मर्डर केस सीझन दुसरा. लेखक Jayesh Mestry, श्रीपाद जोशी. भाग चौथा. ज्यावेळेस अभिमन्यूच्या हातात ती व्हिडिओ क्लिप पडली त्याच वेळेस पेणला रामवाडीच्या जवळ एका फार्महाऊसवर तीन माणसं जमली होती. हे फार्महाऊस गावापासून 5 किलोमीटरवर होतं. तिथल्या रस्त्यावर एकही CCTV camera बसवलेला नव्हता. त्यातला एक जण तांबड्या रंगाच्या इनोव्हाला पांढरा पेंट मारत होता. त्याने शेवटचा स्प्रे मारला आणि इतर दोघांकडे बघून तो समाधानाने हसला. त्या दुसऱ्या माणसाने त्याच्या पाठीवर थाप मारली. बहुत अच्छे. हे बघ, आपली एक गाडी त्या ड्रायव्हरच्या मूर्खपणामुळे पोलिसांच्या हाती लागली आहे, पण आता कोणतीही चूक होता कामा नये, कळलं का? सारा मामला मैंने अपने हाथ में लिया है, don't worry. पण तुम्ही उगाच इथे आलात साहेब. बोलणं अर्धवट हिंदी अर्धवट मराठीतून चाललं होतं. तुम्ही तिथे बसलाय म्हणून पोलिसांची हालचाल कळते आम्हाला. आणि तुम्हीच एक्सपोज झाला तर आपलं सगळं मिशनच धोक्यात येईल ना. तसं काही होणार नाही. मी पूर्ण खबरदारी घेऊन आलोय. मला एकदा खात्री करून घ्यायची होती की सगळं काही नीट होतंय ना. त्या व्यक्तीने इनोवातील खोक्यांवर नजर टाकली. सॅम डिसोजाच्या घराजवळ कारमध्ये सापडले तसेच खोके होते ते. लेकिन अब चिंता की कोई बात नहीं. अब ज्यादा दिन नहीं बचे हैं. अब हमारा डायरेक्ट कांटेक्ट नहीं होगा. जो भी मेसेज देना हो इसके थ्रू देना. ज्याने पेंट मारला होता त्याच्याकडे बोट दाखवत ती अधिकारी व्यक्ती म्हणाली. जी बिलकुल. आणि त्यांनी त्या पेंटवाल्या व्यक्तीला खूण केली तशी ती पेंट करणारी व्यक्ती पुढे आली आणि तिने इनोवाच्या मागच्या काचेवर लाल रंगात अक्षरं रंगवली, जय महाराष्ट्र. मग त्या अधिकारी व्यक्तीने प्रेमाने इनोवावर टॅप केलं. आता काहीच दिवस लपून राहायचं आहे तुला इथे. आणि मग बूम, मुंबईत जबरदस्त धमाका होईल आणि अख्ख्या जगाला आमची ताकद समजेल. जय महाराष्ट्र. त्याच्या सुरात सूर मिसळून बाकीचे दोघंही ओरडले, जय महाराष्ट्र. आणि ते तिघंही खदखदून हसायला लागले. इथे अभिमन्यू डोळे फाडून फाडून बघत होता. काय झालं अभि, काय यात, असं म्हणत रेणुकाही तो व्हिडिओ पाहायला लागली. त्या व्हिडिओमध्ये एक फार्महाऊस दिसत होतं. भरपूर फॉरेनर्स होते, नायजेरियन्स होते. आणि अचानक त्यात शांतीलालची एंट्री झाली. तेवढ्यात समोरून हॅरी डिसूजा येताना दिसला आणि त्याने हसून शांतीलालला मिठी मारली आणि ती व्हिडिओ क्लिप संपली.
फक! अभिमन्यूने डोकं हलवलं. त्याला आधीच गरगरत होतं आणि त्यात ही क्लिप बघून त्याला अजूनच हलल्यासारखं वाटलं. अभि अभि अभि, कंट्रोल कंट्रोल युअरसेल्फ. चल तू आत्ता झोपायला चल. आत्ता तू विचार करायच्या अवस्थेत नाहीयेस, उद्या उठल्यावर बघू काय करायचं. ओके, चल चल, कमॉन कमॉन. असं म्हणत रेणुका अभिमन्यूला सावरत सावरत बेडरूममध्ये घेऊन आली. जय तू शांतीलाल हॅरी कनेक्शन असं असं काहीतरी पुटपुटत अभिमन्यूचे डोळे कधी मिटले ते त्याचं त्यालाही कळलं नाही. सकाळचे 8 वाजलेत. पाहूया काही महत्वाच्या घडामोडी. प्रसिद्ध बिल्डर शांतीलाल भाटिया यांचा मृतदेह सापडून आता 2 दिवस होत आले. प्रसिद्ध अँकर राजेंद्र खांडकेकर बोलत होते. लगेच शांतीलाल इनोव्हात बसण्याचा व्हिडिओ दाखवला जाऊ लागला. अभिमन्यू लिव्हिंग रूममध्ये आला आणि त्याचंही लक्ष टीव्हीकडे गेलं. तोही लक्ष देऊन ती बातमी पाहायला लागला. अँकर सांगतच होता, या व्हिडिओवरून स्पष्ट दिसतंय की शांतीलाल भाटिया चेन्नईहून मुंबई एअरपोर्टला उतरले आणि एका इनोव्हामध्ये बसून तिथून निघाले आणि त्यानंतर सापडला तो त्यांचा मृतदेहच. आमच्या खास सूत्रांनी सांगितलं की पोलिसांना अजूनही त्या इनोव्हाचा पत्ता लागलेला नाही. मिसेस हंसा शांतीलाल भाटियांचं म्हणणं आहे की पोलिसांना या सगळ्याची नक्कीच काहीतरी पूर्वकल्पना होती, कारण ज्यावेळेस शांतीलाल भाटिया मुंबई एअरपोर्टला उतरले त्याच सुमारास एक इन्स्पेक्टर त्यांच्याकडे शांतीलाल भाटियांबद्दल चौकशी करायला आला होता. मग हा नक्की प्रकार तरी काय आहे? पोलीस नक्की काय लपवतायत सामान्य जनतेपासून? आज बरोबर संध्याकाळी 7 वाजता हंसा शांतीलाल भाटिया यांच्याशी याबद्दल खास बातचीत करतील ज्ञानदा सरनाईक.
Sample complete. Ready to continue?